मित्रांनो, मराठा lagnaakshdaमध्ये काम करत असताना आम्हाला असे अनुभव येतात की बरेच जण असे एकही कुटुंब शक्यतो सामान्य कुटुंबातलं किंवा गरिबातलं सुटलं नसेल की त्याची 100-200 रुपयांना फसवणूक झाली नाही. आणि अशा स्थितीमध्ये मग आमचे व्हिडिओ पाहून त्यांच्यामध्ये मनामध्ये कुठेतरी एक आशावाद निर्माण होतो की यांच्या माध्यमातून कदाचित आपल्या मुलाचं लग्न जुळेल. आणि मग त्यासाठी आम्हाला दिवसभरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून 15-20 फोन येत असतात. बरेच जण आम्हाला bayodata सेंड करतात. बऱ्याचदा lagnaakshda ॲप्लिकेशनमध्ये काम करत असताना त्याच्यामध्ये माहिती अपलोड केलेली असते आणि मग ही लोक काय करतात की एखाद्या मुलीचा वगैरे फोटो पाहतात आणि आम्हाला त्या bayodata टाकतात. आम्ही त्यांना वारंवार सांगत असतो की आपली माहिती टाकत असताना आपली माहिती परिपूर्ण असली पाहिजे. लग्न ही आपल्या ओळखीत, नात्यागोत्यात, परिचयात जुळत असतात, अनोळखी ठिकाणी लग्न जुळत नसतात. ह्या गोष्टी आम्ही सातत्यानं सांगत असतो तरी लोकांना ह्या गोष्टी समजत नाहीत. आणि मग एखाद्या मुलीला मागणी घालतो, मग ती त्याच्या जिल्ह्यातली आहे नाही, त्याच्या भागातली आहे, त्याच्या नात्यातली आहे, त्याच्या गोत्यातली आहे, याचा काही एक विचार करत नाही. आणि मग त्यांना विचारून बघा किंवा अमक्या मुलीला विचारून बघा. आणि मग आम्ही जर त्यांना एखादी त्यांची माहिती विचारली तर ते फक्त bayodata टाकतात. आणि बायोडाटावर मग लग्न कसे जुळणार? बायोडाटावर तुमची नेमकी माहिती काय असते? तर बायोडाटामध्ये तुमचं नाव असतं, जन्मतारीख असतं, उंची असते, फार तर तुमच्या ज्या गोष्टी नको त्या असतात त्याच्यात, तुमचा गण कुठला, तुमची रास कुठली, इत्यादी अनावश्यक गोष्टी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या असतात. त्याच्यानंतर वडिलाचं नाव, मग शेती किती आहे, कुटुंबातील इतर लोक काय करतात, ह्या गोष्टी त्याच्यात लिहिलेल्या नसतात. आणि मग अशा स्थितीमध्ये समोरचा व्यक्ती तुम्हाला प्रतिसाद कसा देणार? तर त्याला आपली माहिती परिपूर्ण असणं आवश्यक आहे. जेव्हा आपण हा विचार कधीच करत नाही की बा आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा लग्न झालेली असतात, मग ज्यावेळेस आपल्या कुटुंबामध्ये एखाद्या मुलीचं लग्न करायचं असतं तर आपण 1760 चौकशा करतो. किंवा आपल्या शेजारच्या गावातला जरी एखादा मुलगा असला, कदाचित तेव्हा आपला तोंडओळखीचा जरी असला तरीही आपण त्याची चौकशी करतो की त्याच्याकडे नेमकी शेती किती आहे, उत्पन्नाचं साधन किती आहे, की त्याच्यानंतर घरातली कुटुंबातली लोकं कशी आहेत, स्वभावाला कशी आहेत, त्यांच्याकडे व्यसनाधीनतेचं काही प्रमाण आहे का, ह्या गोष्टी सगळ्या चौकशा केल्या जातात. बऱ्याचदा आम्हाला असाही अनुभव येतो की बा लग्न म्हणजे काही लोकांनी याचा निव्वळ बाजार करून टाकलेला आहे. व्हॉट्सअपवर कुठल्या मर्यादा ठेवत नाहीत. बऱ्याचदा लग्नाची जी काही मुलं असतात तर वेगवेगळ्या अँगलमध्ये फोटो काढतात, ते शेअर करतात ग्रुपवर. आणि आपली एक संस्कृती आहे, एक सभ्यता आहे, सभ्यतेच्या अंगानं आपण अजूनही काम करत आहोत. ग्रामीण भागामध्ये अजूनही, पुण्या मुंबईचं सोडून द्या, पुण्या मुंबईबद्दल आपल्याला बोलायचं नाही, तिकडे लोक काय करतात त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही, पण अजूनही आपली ग्रामीण संस्कृती आहे. ग्रामीण भागातील अजूनही बऱ्याच मुलांची लग्न जुळत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग ग्रामीण भागामध्ये आपली जी काही सभ्यता आहे तर ती अजूनही कायम टिकून आहे. एखादी घरी जर आपण पाहुण्याच्या ठिकाणी किंवा नात्याच्या ठिकाणी जरी आपण पाहुणं गेलो तर त्या घरातील कुटुंबातील स्त्री ज्यावेळेस आपल्याला चहा घेऊन येते तर ती डोक्यावरचा पदर ढवळू देत नाही किंवा बऱ्याचदा बैठकीमध्ये माणसं बसलेली असताना ती आतून आवाज देते, समोर माणसासमोर पण येत नाही. ही सभ्यता पाळली जाते. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण नको ते चाळे करून नको ते अपेक्षा ठेवणं हे कुठेतरी गैर आहे असं आम्हाला वाटतं. सोबतच आपण जे काही लग्नाबद्दल आपण जे काही रिक्वेस्ट टाकतो किंवा चौकशा करतो तर त्यामध्ये मोस्टली अजूनही ग्रामीण भागामध्ये जे काही मराठा जातीचं जर आपण उदाहरण घेतलं तर मराठ्यामध्ये अजूनही 1760 जाती उपजाती आहेत. म्हणजे 96 कुळी, अक्करमाशी, बारमाशी, घाटाखालचे, घाटावरचे, शेंद्रे, हेंद्रे, डकणे, घाटोळे, लेवा अशा कितीतरी उपजाती आहेत. आणि मग याच्यामध्ये बरेच जाती ह्या अपभ्रंश झालेल्या जाती आहेत. जसं आता दख्खनचे मराठे ज्याला नामोल्लेख केला जातो तर त्याला कुठेतरी कोणीतरी दखने नाव दिलं, कुणाला उजवे नाव दिलं, कुणी पाटील झाले, कुणी देशमुख झाले. आणि मग याच्यामध्ये बऱ्याचदा रोटी व्यवहार होतात परंतु बेटी व्यवहार होताना दिसत नाहीत. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण त्या गोष्टीचा विचार करत नाही. जर उच्च शिक्षित असतील, श्रीमंत असतील, सधन असतील तर मोठ्या लोकांनी काहीही केलं तरी चालतं. मात्र मध्यमवर्गीय आणि जी काही गरीब कुटुंब आहेत तर ही अजूनही त्या रूढी परंपरेला चिटकून आहेत. आणि मग याच्यामुळे लग्न जुळायला सुद्धा अडचणी येतात. दुसरीकडे पहिली जी मुला-मुलींची लग्न व्हायची ते आता मुला-मुलींना होता तुमच्या व्यवसायामध्ये होतात, तुमच्या शिक्षणामध्ये होतात, तुमच्या प्रोफेशनमध्ये होतात, तुमच्या जॉबमध्ये होतात. आणि मग सारख्या प्रोफेशनमध्ये लग्न जुळत असताना अडचणी येतात. मुलगा डॉक्टर असेल तर त्याला डॉक्टरीनच बायको लागते. पहिले याच्या आधी कसं होतं की एखादा मास्तर असला, शाळेवरचा मास्तर असला की त्याला 10वी 12वी झालेली मुलगी लग्नासाठी दिली जायची. मग तो D.Ed B.Ed करून मास्तर व्हायचा डिग्री घेऊन, आणि ही 10वा वर्ग शिकलेली बिचारी कुठलीही डिग्री न घेता फुकट मास्तरीण व्हायची. आणि मग ही मास्तरीण मग अशा स्थितीचं हे अजूनही सामाजिक स्थिती फारशी बदललेली नाही. नको त्या परंपरा पायंड्या आपण अंगीकारलेल्या आहेत. पाश्चात्य संस्कृतीचं मोठ्या प्रमाणात आपण अंधानुकरण करत आहोत आणि मूळ परंपरा आपण मोडीत काढली, सोडून दिली आणि त्याचे परिणाम आपण कुठेतरी भोगत आहोत. या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि सर्वांनी विवाह संस्थेवर डिपेंड न राहता जर सगळ्यांनी जर सामूहिक प्रयत्न केले, समजा एखादा ग्रुप क्रिएट झाला तर आम्ही आवाहन केलं, खाली आमचा एक ग्रुपची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आणि मग आम्हाला जर 10-5 लोकांनी जर म्हटलं की चला आपण सगळे मिळून काम करू, जुळतील तर जुळतील लग्न, नाही तर नाही जुळतील. विवाह संस्थेवाले काय करतात, ते काय जादूगर थोडी येतं, इकडचा bayodata तिकडं प्रसारित करतात, तुमच्याकडून पैसे घेतात 100-500, फारसं काही ते करत नाहीत किंवा तुम्हाला bayodataची माहिती देतात. आपली लग्न तर आपल्याला जुळवावे लागतात. शेवटी कुठेतरी नात्यागोत्याची माणसं किंवा मध्यस्थीची माणसं त्याच्यात आल्याशिवाय लग्न जुळत नसतात. मग आपणच जर सर्वांनी मिळून जर सामूहिक प्रयत्न केले तर ते काय हरकत आहे.
अशी एक आता आम्ही त्या दृष्टीनं सुरुवात करणार आहोत. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय करता येईल ते कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की लिहा. आपण त्या दृष्टीनं सर्व मिळून विचार करू आणि आपलीच लग्न आपण जुळवू, जेणेकरून आम्ही स्वतःला मर्द म्हणत असताना एखाद्या बांगड्या भरलेल्या पोरीचा लग्नासाठी आम्हाला फोन येणार नाही. म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका आहे की आम्ही स्वतःला मर्द म्हणतो, पोटावर मिशा ठेवतो आणि अशा स्थितीमध्ये एक मुलगी येते कुठली तरी अनोळखी, तुमच्याकडे कोणी लग्नाचं आहे का, bayodata टाकते, कुठेतरी बोलणं करून देते. ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. बदलाचा भाग आपण झालं पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.